आज मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. त्या स्टोरीचे नाव आहे रानू आणि इंद्रधनुष्य. एक मोठे झाड होते आणि त्या झाडाखाली एक लहान घर होते. त्या घरामध्ये एक चिमुकली मुलगी राहायची, जिचे नाव रानू होते. निसर्गातील सगळ्या गोष्टी तिला खूप आवडायच्या, पण तिला पावसाळा मात्र अजिबात आवडत नव्हता. पाऊस आला की ती घरातून बाहेरच पडू शकत नव्हती आणि तिला तिचा आवडता खेळ म्हणजे बागेत खेळायला जाणे हे तिला सोडून द्यावे लागत असे, कारण की बाहेर खूप पाऊस पडायचा. एक दिवस खूप मोठा पाऊस आला. असंच काय झालं, एक दिवस खूप मोठा पाऊस आला. रानू खिडकीतून बाहेर बघत होती. तिचा चेहरा उदास झाला होता. बाहेर सगळे ओले झाले होते आणि बागेत पाणीच पाणी साचले होते. तिला वाटले की पावसाने सगळा खेळ खराब केला. थोड्या वेळाने पाऊस थांबला. रानू तशीच खिडकीतून बाहेर बघत होती. अचानक तिच्या आईने तिला आवाज दिला, रानू, ए रानू, बाहेर ये आणि बघ किती सुंदर दिसतंय. रानू बाहेर गेली. तिने आकाशात पाहिले. पावसाच्या हलक्या थेंबावर सूर्यप्रकाश पडत होता. आकाशात सात रंगाचे एक सुंदर कमान दिसले. ते होते इंद्रधनुष्य. रानूने असे सुंदर इंद्रधनुष्य कधीच पाहिले नव्हते. तिला खूप आनंद झाला. तिने हसत हसत आईला विचारले, आई, हे काय आहे? आई हसली आणि म्हणाली, हे आहे इंद्रधनुष्य. ते तेव्हाच दिसते जेव्हा पाऊस आणि सूर्यप्रकाश एकत्र येतात. पावसाने आपल्याला हे सुंदर दृश्य दिले आहे. त्या दिवसापासून रानूचा पावसाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. तिला समजले की पाऊस फक्त खेळ खराब करत नाही, तर तो आपल्यासाठी अनेक सुंदर अद्भुत गोष्टी घेऊन येतो. मग या कथेत आपण काय शिकलो? प्रत्येक गोष्टीच्या नकारात्मक बाजूमध्ये एक सुंदर आणि सकारात्मक बाजू लपलेली असते. ती फक्त आपल्याला शोधायची असते.